आणि पांडुरंग विठ्ठल हे दोन्ही फार आवडीचे विषय आहेत. आणि आपण आता निवडणुकीच्या अगदी तोंडावरती आहोत, तरी आपल्याला माहिती नाही की आपल्याला कोण आपले मुख्यमंत्री असणार आहेत किंवा काय, सगळ्या गोष्टी हे आहेत. तर यावेळेस जरा वेगळा विचार केलाय आणि हे लिहिण्याचा प्रयत्न केलाय. बरं, ह्याच्यामध्ये एक संदर्भ असा देतो की हरिपाठामध्ये ओळ आहे बघा, ज्ञानेश्वर माऊलींनी लिहिली की बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, येता केशवराजे सकळ सिद्धी. त्यांनी बुद्धीला वैभव म्हणलंय. तर हे रेफरन्स येईल म्हणून सांगून ठेवतो. आणि यावेळेस पांडुरंगाकडे जरा वेगळी विनंती की सगळी गावं तुझीच आहेत, तू अर्ज भरून पाहावं. सगळी गावं तुझीच आहेत, तू अर्ज भरून पाहावं. मला वाटतं पांडुरंगा तू यंदा निवडणुकीला उभं राहावं. मग ना पावसातल्या सभान प्रचाराचा घाम आपण पाहिल्यात, मग ना पावसातल्या सभान प्रचाराचा घाम, तुझे स्टार प्रचारक देवा ज्ञानबा तुकाराम. प्रचाराच्या जाहिरातीत यांच्या ओव्या कानी पडतील, बॅनर बघून वीट येण्यापेक्षा हात जोडले जातील. सगळं सुखाचं होईल देवा, विपरीत काही घडणार नाही. सगळं सुखाचं होईल देवा, विपरीत काही घडणार नाही. आणि तू सगळ्यांचा असल्यामुळे एकही मत जात पाहून पडणार नाही. तुझा कुणी विरोधक नसल्यानं सगळ्यांना बरंच वाटल. पांडुरंगा, अजून तरी तुझा कुणी विरोधक नसल्यानं सगळ्यांना बरंच वाटल. आणि मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण हे कोणीही लवकर सुटल. पहिली टर्म असली तरी देवा बिनविरोध येशील. पांडुरंगाला टेन्शन असेल ना की आपलं डिपॉझिट जप्त होईल की काय, वाटू शकतं ना देवाला. पहिली टर्म असली तरी देवा बिनविरोध येशील. आणि दुसरं म्हणजे भल्या भल्यांना तुझ्या मंत्रिमंडळात घेशील. सगळ्यात पहिला मोठा निर्णय पांडुरंगा असा घे, कायद्यासोबत गृह खातं छत्रपती शिवाजी महाराजांना दे. मग काय टाप कुणाची देवा, कोण कायदा हातात घेईल. अरे एका नजरेत अख्खा महाराष्ट्र सुतासारखा सरळ होईल. लाडक्या भावांवरच समान प्रेम जिचा आदर्श म्हणून पाहावं. आपल्याला वेगळा शब्द ऐकायची सवय, हा वेगळा आहे. लाडक्या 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 भावांवरच समान प्रेम जिचा आदर्श म्हणून पाहावं, त्या मुक्ताईकडं महिला व बालविकास हे खातं जावं. साक्षरतेचे तर विठ्ठला काय दिवस येतील, बुद्धीला वैभव म्हणणारे आमचे ज्ञानदेव शिक्षण मंत्री होतील. अरे पाणी ज्यांच्या गाथेला तारून स्वतः खाली बुडलं, जे सदेह आले स्वर्ग आणि तू दार उघडलं, त्या तुकोबांच्या हाती दे पुन्हा हिशेबाच्या वह्या आणि अर्थमंत्री म्हणून ताबडतोब घे त्यांच्या सह्या. एकदम झाला आवाज हो लखलख वीज कडाडली. एवढं बोलल्यानंतर काहीतरी तर व्हायला पाहिजेच होतं ना. एकदम झाला आवाज हो लखलख वीज कडाडली, विटेवरची सावळी माऊली माझ्यावरती चिडली. काय लावली केव्हापासून तुझी ही बडबड आहे, हे सगळं होणं आता अशक्य आणि अवघड आहे. या थोरांना मंत्री करून मला सीएम करतोस हो रे. पांडुरंगाने विचारलं की या थोरांना मंत्री करून मला सीएम करतोस हो रे, राजकारणात यांच्या नावाचा होतो तेवढा वापर पुरे.
राष्ट्राच्या राष्ट्राच्या भल्यासाठी बोलतोयस म्हणून केव्हाच ऐकतोय, देव आहे म्हणून ऐकतोय मी, राष्ट्राच्या भल्यासाठी बोलतोयस म्हणून केव्हाच ऐकतोय, पण ऐक आता एक उपाय मी मन लावून सांगतोय. माऊलीच्या रूपातला विठ्ठल बापासारखा वागला, जबाबदारीनं राष्ट्रासाठी पुढे बोलू लागला. मला म्हणाला गाथा ज्ञानेश्वरी शिवचरित्र तुम्ही कोणी वाचता? मला म्हणाला गाथा ज्ञानेश्वरी शिवचरित्र तुम्ही कोणी वाचता? मग कसं काय रे त्या जयंत्यांना तुम्ही डीजे लावून नाचता?
क्या बात.
या सगळ्यांना तुम्ही सोयीनुसार जातीमध्ये वाटलं, डोक्यावरती घेतलं, पण डोक्यात नाही घातलं.
वाह.
ज्यांची ज्यांची नावं आपण घेतो या सगळ्यांना तुम्ही सोयीनुसार जातीमध्ये वाटलं, डोक्यावरती घेतलं, डोक्यात नाही घातलं. अरे प्रत्येकात तुका शिवाजी जर विचारांचा घेतला वसा, प्रत्येकात तुका शिवाजी आहे जर विचारांचा घेतला वसा, सुराज्यासाठीच काम करा मग कुणी खुर्चीत बसा.
बरोबर.
प्रत्येकात तुका शिवाजी जर विचारांचा घेतला वसा, सुराज्यासाठीच काम करा मग कुणी खुर्चीत बसा. आणि कर्तृत्वाची वेळ आहे आता, नको नुसती बडबड, मतदान झाल्यानंतर बोमाबोम नको. कर्तृत्वाची वेळ आहे आता, नको नुसती बडबड, आधी मतदानाला वारी समजून तू घराबाहेर पड. आम्ही सगळे पाठीशी आहोत, तुम्ही खुशाल राहा. पांडुरंग म्हणाला शेवटी, आम्ही सगळे पाठीशी आहोत, तुम्ही खुशाल राहा. समोर महाराष्ट्र उभा आहे, त्याच्यात पांडुरंग पहा. समोर महाराष्ट्र उभा आहे, त्याच्यात पांडुरंग पहा.
मस्त.